मी आर्किटेक्ट विशाल भरत देशमुख. मी जळगाव शहरात आर्किटेक्ट आणि रजिस्टर गव्हर्नमेंट व्हॅल्युअर म्हणून कार्यरत आहे. दोन हजार पाच सालापासून मी प्रॅक्टिस करत आहे. माझं जळगाव आणि नाशिक ह्या दोन सिटीमध्ये काम चालू असते. आपल्या जळगाव शहरात मराठा महाअधिवेशन होत आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला. मी रजिस्टर केलेलं आहे. आपणसुद्धा नोंदणी करावी आणि सहभाग घ्यावा आणि मोठ्या संख्येने हा कार्यक्रम यशस्वी करावा. मी दोन हजार पाच सालापासून जे काम करतो आहे, तर आपल्या समाजातले भरपूर लोकांचे मी कामं केलेले आहेत. त्याचा मला फायदा पण होतो आहे. त्यासोबत माझ्यासोबतसुद्धा जे काही छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, ते सुद्धा जोडून आपल्या समाजाचं त्यांचं व्यवसाय वाढत आहे. तर हा अधिवेशनात बाकी अजून उद्योजक जोडले जातील, त्यामुळे मलाही फायदा होईल आणि बाकीच्यांनाही फायदा होईल आणि एकमेकांचे कॉन्टॅक्ट्स त्यामुळे अजून वाढतील. तर आपण ह्या महाअधिवेशनात जरूर यावे असे मी सगळ्यांना विनंती करतो. ह्या अधिवेशनासाठी माझी नोंदणी झालेली आहे. आपण सुद्धा नोंदणी करावी, तरी आपण सर्वांनी जरूर यावे.